तर चला म्हटलं तुम्हाला पण दाखवूया आमच्या नगरचा Pawanganpati, Vishalganpati. हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संडे, सोळा तारीख आहे आणि चतुर्थी पण आहे. तर व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी माझ्या ना सुवासनी होत्या, त्यामुळे कुठे आम्ही गेलो पण नव्हतं बाहेर वगैरे. तर मग आज म्हटलं चतुर्थी आहे तर मग गणपतीला जावं. तर इथला आमच्या नगरचा Vishalganpati खूप मोठा म्हणजे Pawanganpati आहे, तर तिथं आम्हाला जायचं आहे. तर चला म्हटलं तुम्हाला पण दाखवूया आमच्या नगरचा Pawanganpati, Vishalganpati. तर चला, तर आता जातोय आम्ही. फोर व्हीलर आहोंच्या फ्रेंडने नेली आहे का, त्यामुळे बुलेटवरच जातोय. म्हटलं चला आता खूप दिवसांनी बुलेटवर पण बसाय बसणं होईल, कारण जेव्हापासून फोर व्हीलर आली ना तेव्हापासून बुलेटवर खूप कमी झालं. म्हणजे मी तर म्हणते एकदा दोनदाच बसले असेल त्यानंतर. तर च चला आता खूप दिवसांनी बुलेटवर पण बसणार आहे, तर तुम्हाला दाखवते आता गणपतीचं दर्शन पण करून देते तुम्हाला व्हिडिओ थ्रू. तर व्हिडिओला असंच कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला गणपतीचं दर्शन पण होईल.
तर थोडासा अंधारच पडला होता आम्ही निघालो तेव्हा. आणि सध्या ना उन्हाळा आहे पण वातावरणात परत गारवा जाणवायला लागला आहे, थंडी वाजते आहे. मला समजत नाही आता ऋतू नेमकं कोणता चालू आहे, कारण दिवसभर इतकी गरमी होती ना घरात आणि बाहेर पडलं किंवा सकाळी बाहेर पडलं संध्याकाळी बाहेर पडलं ना तर इतकी थंडी वाजते का बास, की हिवाळ्यापेक्षा जास्त थंडी आत्ता वाजती आहे. तर समजतच नाही ऋतू कोणता चालू आहे. आणि त्या ऋतू बदलामुळं पिल्लूला पण थोडीशी सर्दी वगैरे झाली आहे, पण त्याला औषध वगैरे दिले, आता थोडं बरं आहे त्याला. आणि आता चाललो आहे आम्ही विशाल गणपतीला, कारण आज चतुर्थी आहे आणि तिथं गेल्यावर माहीत पडलं, म्हणजे तिथं आम्ही गेलो का लगेचच आरती सुरू झाली आणि तुम्हाला तर पुढे दिसेलच. तर ही <laughs> मी बसली आहे मागे आणि इथं ना थोडं उजेड अंधार उजेड अंधार असं होत होतं ना, तर त्याच्यातनं त्याच्यामुळे असं कधी मध्येच चेहरा दिसतोय मध्येच नाही दिसत आहे. तर फोर व्हीलरमध्ये बसण्याचा आनंद तर वेगळाच आहे, पण आपल्या नवऱ्याच्या मागं बुलेटवर बसण्याचा जो आनंद आहे ना तर तो कशातच नाही आहे. आणि ही आमची पहिली लक्ष्मी आहे म्हणजे बुलेट. त्याच्या अगोदर होते हे ॲव्हेटर वगैरे, एक ॲव्हेटर आधीची आहे, त्यानंतर बुलेट आहोंनी माझ्या बड्डेच्या दिवशी घेतली होती आणि मला सरप्राईज दिलं होतं. लग्नानंतरचा माझा दुसरा बड्डे होता मे बी, तेव्हा घेतली होती.
आणि त्याच्यामुळे मा म्हणजे वेगळंच कनेक्शन आहे बुलेटसोबत आमचं. आणि त्याच्यानंतर मग माझी वाली आहे ना ग्रे कलरची, ती घेतली होती. आणि आत्ता पंच घेतली, ती पण ग्रेच कलरची, बुलेट पण ग्रेच कलरची. आमच्या तिन्ही गाड्या ग्रेच कलरच्या आहेत. आणि आता इथं ना आम्ही आलेलो आहे, नगरचा उड्डाण पूल आहे ना त्याच्या खालून चाललो आहे आणि आता पोहोचलो आहोत माळीवाड्यामध्ये. आणि हे ग विशाल गणपतीचं मंदिर आहे ना ते माळीवाड्यातच आहे. तर खूप म्हणजे एक अशी छोटीशी यात्राच म्हणू शकतो आपण, असं भरलेलं होतं. खूप गर्दी पण होती, खूप मोठ्या मोठ्या लाईन्स पण होत्या तिथं अशा. आणि हे पहा किती गर्दी आहे. आणि तिथं असे जे छोटे छोटे स्टॉल पण लागलेले होते वेगळ्या वेगळ्या वस्तूंचे वगैरे. आणि गणपतीच्या मंदिराचं काम आहे ना तर अजून पण थोडं थोडं चालूच आहे. तर तिथं सगळ्या ज्या अशा संगमरवरी मंदिर आहे ना, तर संगमरवरी फरशा वगैरे आहेत. तर पिल्लूला इथं टोपी वगैरे घालून घेतली होती आणि जॅकेट पण घालून आणलं होतं, पण त्याने ते काढून टाकलं. आणि आता इथं ना आम्ही मोदक घेतला आहे. आणि त्यानंतर ही दुर्वाची जुडी मला फार आवडते, हे ते गुलाबाच्या सोबत करतात ना ते. तर आहोंना मी बऱ्याच वेळा इथून आणायला पण सांगत असते गणपतीच्या पिरियडमध्ये वगैरे, मला फार आवडते ही जुडी. आणि त्यानंतर ना तर इथं चप्पल वगैरे काढली आम्ही आणि निघालो, म्हणजे लाईनला लागायचं होतं. आम्हाला वाटलं ती गर्दीच आहे मागची अशी, म्हणजे चालता येते लोकं, पण नंतर कळालं की ती सगळी लाईन आहे ना. आम्ही तिथून आलो इकडं, भरपूर टाईमपास केला आणि मग नंतर लाईनला लागायला गेलो. असं झालं आमचं. नाही तर आमचं लवकर दर्शन पण झालं असतं. नाहीतर मग ज्या वेळेला आरती सुरू झाली ना त्यावेळेला ॲटलिस्ट आम्ही गणपतीसमोर तरी थांबलो असतो. तर इथं ना मला हे गजरे पण थोडेसे आवडले, तर मी विचारले तर प्राईस खूपच सांगितले त्यांनी, नव्वद रुपये का काहीतरी. तर मग मी नाही घेतलं. आणि मग इथं आम्ही मागं जातोय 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 आणि ती गर्दी, ते लाईन काही संपतच नव्हती. असं वाटलं की गर्दीच आहे, आधी तर माहीतच नव्हती लाईन आहे म्हणून. आणि मग नंतर लाईनला लागलो, म्हटलं आता इतक्या ह्यानी आलो आहे तिथं इतक्या लांब संध्याकाळचं, तर दर्शन करूनच जाऊयात म्हणून मग लाईनला लागलो आम्ही. आणि इथं आता ना आरती पण सुरू झाली, म्हणजे ते वाजत होते ढोल वगैरे. तर बराच वेळ आरती चालते, एक दीड तास, एक सव्वा तास जवळपास. आणि हे पहा पिल्लूला घेऊन आहो उभा राहिलेले आहेत. आणि आम्ही ना मग नेमकं आरती, अख्खी आरती ते चालू होती ना, तर मंदिराच्या साईडला इथं होत होतो आम्ही लाईनमध्ये. आणि तुम्ही हे पाहू शकता गर्दी.
एक तासभर आरती चालू होती आणि एक तासभर आम्ही लाईनमध्ये लागलेलो होतो. आणि मग त्यानंतर फायनली बाप गणपती बाप्पांचं दर्शन झालं. तर आहो आणि पिल्लू पुढं होते, ते जेंट्सच्या लाईनमध्ये होते आणि मीच मागे राहिले होते, कारण लेडीजची लाईन मोठी होती. आणि खूप सुंदर दर्शन झालं. म्हणजे एवढा वेळ वाट बघितल्याचा, एवढ्या वेळ उभा राहिल्याचा काहीतरी फायदा झाला असं वाटलं. खूप छान दर्शन झालं आणि इतकी गर्दी असून पण इतकं मोकळं दर्शन झालं ना. आणि मेन म्हणजे गणपती बाप्पा आहेत ना, ते दिसत होते सगळ्यांना, कारण इतकी मोठी मूर्ती आहे ना, म्हणूनच याचं नाव Vishalganpati आहे. खूप मोठी मूर्ती आहे, त्यामुळे ती सगळ्यांना दिसते, लांबूनसुद्धा, इव्हन बाहेरूनसुद्धा दिसते. त्यामुळे दर्शन तर छान झालंच. आणि मेन म्हणजे खूप प्रसन्न वातावरण होतं. आणि तो ढोल ताशांचा जो गजर होता ना, जवळपास एक पाऊण तास चालू होतं, पण खूप छान वाटत होतं. आणि आरती पण खूप सुंदर झाली. आणि तिथं तुम्ही गर्दी जर पाहिली असेल ना बाहेर नंतरची, तर मी शूटच नाही केली. नंतर तर उभा राहायला सुद्धा जागा नव्हती, म्हणजे लाईन सोडून शेजारी पाजारी पण जेवढी जागा आहे ना तेवढी जागासुद्धा भरली होती. म्हणजे इतके भाविक भक्त चतुर्थीला वगैरे येतात या गणपती बाप्पांना, कारण नवसाला पावणारा, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारा आणि आपल्या भक्तांच्या पाठीशी कायम उभा राहणारा हा Vishalganpati, म्हणजेच Pawanganpati पण म्हणतात या गणपतीला. तर त्या गणपतीची खूप भक्ती करतात लोक, त्यामुळे तिथे तेवढी गर्दी पण होती. तर चला, दर्शन तर खूप छान झालंच, पण मग येताना ना मी तिथे एक दुकान होतं धूप वगैरे तिथे भेटत होतं, तर मी इथून ती चार पॅकेट घेतले धूपचे, कारण मला धूप खूप जास्त लागतं त्यामुळे घेतले. आणि मला ना घरीच बनवायचं आहे, पण मला अजून त्याची प्रॉपर रेसिपी मी भरपूर पाहते, शोधते. तर जेव्हा मला प्रॉपर भेटेल मग तेव्हा मी ते बनवणार आहे आणि बल बनवलं तर नक्कीच तुमच्यासोबत पण शेअर करेन. तर मी खूप जणांचं पाहिलं आहे धूप बनवलेलं आणि मला पण ट्राय करायचं आहे. तर मग मी केल्यानंतर नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. तर त्यानंतर इथं पिल्लूनी ना तिथं फुगेवाले पण होते ना, त्यांच्याकडनं फुगे पण घेतले आणि प्रसाद पण आम्ही तिथे पण दिला आणि काही उरलेलं घरी घेऊन चाललो आहे. आणि गाडी थोडी लांबच लावली होती कारण गर्दी होती ना, तर त्यामुळे. तर आम्ही चाललो आहे चालत चालत आणि पिल्लूला पण जरा बरं वाटलं, छान एन्जॉय पण केला त्याने थोडंसं. आणि तो <laughs> झोपला पण होता मध्येच आमच्या दोघांचे, म्हणजे आम्ही दोघांनी बारी बारीने घेतलं होतं. मग त्याला खांद्यावरच झोपला होता आहोंच्या. मग काही वेळ मी घेतलं, काही वेळ त्यांनी घेतलं. तर अशी कसरत असते लेकरं वगैरे घेऊन, दर्शन असो नाही तर फिरायचं असो नाही तर काही असो, अशी कसरत करावीच लागते. चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आजचं गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे कसं आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.